नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की महाराष्ट्राला राग यावा हेच मनसेचं उद्दिष्ट असं Raj Thackeray ंनी म्हटलेलं आहे. Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे एक येतील का, एक होतील का स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढं? आणि महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या दृष्टीने हे पाऊल अधिक महत्त्वाचं ठरणार आहे, कारण केंद्रातले पक्ष ही प्रादेशिक पक्ष कमकुवत करू पाहत आहेत आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये Raj Thackeray ंनी महाराष्ट्राला राग यावा अशा पद्धतीने आणि त्यांच्यामध्ये ती क्षमता आहे, त्यांचं ते वक्तृत्व आहे, त्यांची ती शैली आहे. बाळासाहेब ठाकरे ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या आतल्या आवाजाला साथ घालायची ती शैली Raj Thackeray ंना प्राप्त झालेली आहे. मराठी माणसाचा स्वाभिमान जागवेल आणि मराठी माणसाच्या न्याय हक्काचं काय आहे हे मराठी माणसाच्या पुढ्यात ठेवलं आणि हे करता करता महाराष्ट्राचं एक सामूहिक स्वप्न पाहावं म्हणून प्रयत्न करेल असं Raj Thackeray ंनी म्हटलेलं आहे. तर पाहू आपण की Raj Thackeray काय म्हणत आहेत, त्यांचे काय कार्यक्रम आहे, ते काय उद्दिष्ट सांगत आहेत आणि त्यानुसार महाराष्ट्रामध्ये हे सगळं होईल का? सध्या महाराष्ट्र अतिशय विस्कटलेला आहे, कारण त्याचं आत्मभान निसटलेलं आहे. त्याला आत्मभान येईल तेव्हा तो रागावेल, रागावला की प्रगतीच्या वाटेवर जाईल. त्याला रागवायला खरोखरच रागवायला लावणं हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेपुढचं येत्या पाच वर्षातलं प्रमुख उद्दिष्ट आहे असं Raj Thackeray ंनी म्हटलेलं आहे. तर अशा पद्धतीने महाराष्ट्राला राग आणण्यामध्ये Raj Thackeray ंना यश येईल का आणि महाराष्ट्र असा आत्मभान त्याला येईल का आणि समाज पुन्हा एकदा जो निद्रिस्त मृत अवस्थेमध्ये पडलेला आहे, कन्फ्यूज आहे, तो दिशाहीन झालेला आहे, अशा सगळ्या समाजाला एक दिशा मिळेल. जिवंत माणसासारखा असतो, त्याचं एक वय असतं, एक स्वभाव असतो, आवडीनिवडी असतात, त्याला काही इतिहास असतो, त्यातून तो कधी शिकतो कधी नाही, कधी तो बधीर बनतो तर कधी अतिउत्साही बनतो, कधी तो थकतो, कधी उत्साहात असतो तर कधी पार गोंधळलेला. नेहमी तो तसाच वागेल असं नाही, कारण तो जिवंत आहे असं Raj Thackeray ंनी म्हटलेलं आहे. सतराव्या शतकाच्या आरंभी या महाराष्ट्रानं स्वराज्याचं स्वप्न पाहिलेलं होतं. एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धात प्रबोधनाचं आणि समाज सुधारण्याचं ध्येय उराशी बाळगलं आणि स्वातंत्र्यानंतर संयुक्त महाराष्ट्राची स्थापना झाल्यावर शिक्षित, सुसंस्कृत, उद्यमशील आधुनिक महाराष्ट्राची पायाभरणी करायला सुरुवात केली. अशा सगळ्या अवस्थेमध्ये पण नंतर याला ग्रहण लागलं. एकोणीसशे नव्वद पंच्याण्णव नंतर महाराष्ट्राचं मन फिसकटलं. महाराष्ट्र वार प्यायल्यासारखा करू लागला, वारं प्यायल्यासारखा करू लागला. आधीच शिक्षित आणि औद्योगिक प्रगती साधलेल्या महाराष्ट्राला आर्थिक उदारीकरणामुळे प्रगतीची संधी मिळाली, मात्र श्रीमंत बापाच्या पोरानं व्यवसायात एकदम तेजी पाहिली तर हातात पैसा खुळखुळायला लागला की होतं तसं महाराष्ट्राचं झालं असं म्हटलेलं आहे. आणि हे अगदी अचूक विश्लेषण असं आपण म्हणू. महाराष्ट्राच्या कर्त्या धर्त्यांना महाराष्ट्राचा म्हणून समग्र विचार करायला पाहिजे आणि जागतिकरणाच्या या प्रक्रियेत महाराष्ट्राला एक अत्यंत दुर्मिळ अशी संधी आहे. या दोन गोष्टी लक्षात आल्या नाहीत, त्यानंतर जे बिघडलं ते बिघडलंच. पुढच्या वीस पंचवीस वर्षात तर महाराष्ट्राची गाडी सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक, राजकीय आणि नैतिक अशा सर्व पातळ्यांवर घसरली ती घसरलीच. आता आपण अशा अवस्थेमध्ये आहोत की एका चौरस्त्यावर आपण थांबलेलो आहोत आणि दिशाहीन चौरस्ता आहे. असा हा दुभंगलेला महाराष्ट्र पुन्हा एकदा एकसंघ करणं हे या महाराष्ट्राच्या नेतृत्वाचं काम आहे. आणि हे कुठल्या नेतृत्व क्षमता आहे तर ते आपण Raj Thackeray कडे पाहतो. दुभंगलेला महाराष्ट्र, जाती जातीत दुभंगलेला फाटलेला समाज, विकासाच्या बाबतीतला प्रादेशिक असमतोल, राज्याची रिकामी तिजोरी, अर्थपूर्ण काम आणि कामाप्रमाणे दाम मागणारे लाखो हात, जनतेचा विश्वास गमावलेली कायदा सुव्यवस्थेची यंत्रणा, शिक्षण नसलेली शिक्षण व्यवस्था, न परवडणारी आरोग्य सेवा, वाढत चाललेले दुष्काळ प्रवण तालुके, बकाल शहरे आणि या सर्व परिस्थितीपासून प्रचंड दूर असलेला इथला अभिजन वर्ग अशी महाराष्ट्राची सध्याची अवस्था झालेली आहे. ही आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये राजकीय वर्ग सुद्धा गोंधळलेला आहे, तो सुद्धा कन्फ्युजन मध्ये आहे. सगळी कुठलीही विचारधारा कुठल्या पक्षाला राहिलेली नाही, सगळीच पक्ष फुटून सरकार सत्तेसाठी काहीही करायला तयार झालेले आहेत. म्हणजे अशा गोंधळलेल्या राजकीय स्थितीमध्ये समाजाचं सारथ्य कोण करणार आहे हा तो प्रश्न आहे. या परिस्थितीत इथला राजकीय वर्ग, पॉलिटिकल क्लास एकतर गोंधळलेला किंवा हेलपाटलेला आहे आणि महाराष्ट्राला पुढे कसं घेऊन जायचं याची पुसटशीही कल्पना त्याला नाही. या परिस्थितीत ज्या पक्षानं दहा वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या विकासाचा आराखडा, ब्ल्यू प्रिंट महाराष्ट्राला अर्पण केला, त्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला आज वाटतंय की महाराष्ट्राला राग यावा म्हणून काम करावं आणि रागासाठी मनसेचा प्रयत्न चालू असेल तर तो महाराष्ट्राच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा आहे असं आपण म्हणू. आपल्याला राग कधी येतो? आपण जर जिवंत असलो, आपल्यामध्ये भावना शिल्लक असल्या तर आपल्याला राग येतो. कुणी आपला स्वाभिमान दुखावला तर आपल्याला राग येतो. अर्थात त्यासाठी आधी स्वाभिमान असावा लागतो आणि आपलं कुणी काही हिसकावून घेतलं तरी आपल्याला राग येतो, पण त्यासाठी आपलं असं काय आहे याचं भान आपल्याला पाहिजे. म्हणून पुढच्या पाच वर्षात महाराष्ट्राला राग यावा म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रयत्न करेल. त्यासाठी मराठी माणसाचा स्वाभिमान जागवेल आणि मराठी माणसाच्या न्याय्य हक्क काय आहेत हे मराठी माणसाच्या पुढ्यात ठेवेल. आणि हे करता करता महाराष्ट्रानं एक सामूहिक स्वप्न पाहावं म्हणून प्रयत्न करेल. जो महाराष्ट्र धर्म असेल, जो महाराष्ट्र स्वराज्य असेल, आत्मभान देण्याचं उद्दिष्ट. राग ही एक स्वाभाविक प्रक्रिया आहे, ते जिवंतपणाचं लक्षण आहे. राग म्हणजे वायफळ चिडचिड नव्हे, हे आपण लक्षात घ्या. आदळआपट नव्हे, राग म्हणजे आक्रस्ताळेपणा नव्हे, राग ही खोल प्रतिक्रिया आहे. आत्मभानातून आलेली महाराष्ट्राला आत्मभान देणं, महाराष्ट्र जे स्वतःबाबत विसरलेला आहे, महाराष्ट्र जे स्वतःचं मराठीपण विसरलेलं आहे त्याची त्याला आठवण करून देणं हे आमच्या पुढचं पुढील पाच वर्षातलं प्रमुख आणि पहिलं उद्दिष्ट आहे. रागाचे विधायक रूपांतर, या रागाचं रूपांतर विधायक दृष्टीत करणं, महाराष्ट्रानं स्वतःचं असं स्वप्न पाहावं यासाठी व्यापक पातळीवर सामूहिक प्रयत्न करणं हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं दुसरं उद्दिष्ट आहे. याचं कारण रागातून जी ऊर्जा निर्माण होईल त्या ऊर्जेला विधायक वळण दिल्याशिवाय सकारात्मक बदल होणार नाहीत. नाहीतर नुसताच राग राग महाराष्ट्राला कुठेच नेणार नाही. रागराग आक्रस्ताळेपणा हा काही कुठेही नेत नसतो आणि म्हणून असा खोलवरचा राग आपल्याला जाणवला पाहिजे आणि त्यातून एक विधायक शक्ती ऊर्जा पुढे आली पाहिजे. तज्ञासह विधायक वळण महाराष्ट्राच्या या रागातून जी सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल त्याला विधायक वळण द्यायचं तर तिसरी गोष्ट करावी लागेल, ती म्हणजे विधायक दृष्टी असलेली विशिष्ट क्षेत्रातील गुणी आणि कर्तबगार माणसं राजकारणाच्या परिघात आणणं. पुढच्या पाच वर्षात फक्त निवडणुकीच्या राजकारणात नव्हे तर धोरण, संशोधन, सामाजिक शिक्षण, प्रशिक्षण अशा सारख्या कामातही समाजातल्या विविध क्षेत्रातली मंडळी कशी जोडली जातील हे आमच्याकडून अत्यंत आवर्जून पाहिलं जाईल. त्यासाठी विशेष प्रयत्न केले जातील. उद्योग, शेती, शहर नियोजन, ऊर्जा, आर्थिक धोरण, शिक्षण अशा विविध क्षेत्रातील तज्ज्ञ मंडळींसह काही विशेष प्रकल्प हातात घेऊन सध्याच्या बनचुक्या राजकारणाला पर्याय देण्याचा गंभीर प्रयत्न महाराष्ट्र नवनिर्माण सेना करेल असं त्यांनी म्हटलेलं आहे. महिलांना वाव देणार हेही त्यांचं उद्दिष्ट त्यांनी सांगितलेलं आहे. येणारं युग महिलांचं असणार आहे, येणारं जग महिला ठरवणार आहेत. आता आपण आतापर्यंत आपल्या जुनाट पारंपरिक वृत्तीमुळं समाजाचा एक फार मोठा घटक समाजाच्या मुख्य प्रवाहाचा प्रवाहात येऊ दिला नाही. राजकारणातला, समाजकारणातला अवकाश, स्पेस हा महिलांनी अधिकाधिक व्यापला. हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा चौथा महत्त्वाचा कार्यक्रम असेल. गाव खेड्यातील, छोट्या शहरातील मुलगी आज अवकाशाला गवसणी घालण्याची जिद्द बाळगून आहे. महाराष्ट्रातील ही सध्याची एक सुप्त ऊर्जा आहे. ही ऊर्जा महाराष्ट्राच्या मुख्य प्रवाहात आणणं तिला उत्तेजन देण्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करणार आहोत आणि हे मला अधिक महत्वाचं वाटतंय. शिक्षणाचा सर्वत्र प्रसार झाला पाहिजे. तो शिक्षण व्यवस्था आता शिक्षण नसलेल्या झालेल्या आहेत. उच्च शिक्षणातून मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थी हद्दपार होत आहेत. गळतीचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. अशा सगळ्या काळामध्ये शिक्षण भविष्य ठरवणार आहे. दर्जेदार शिक्षण हीच या पुढच्या विकासाची गुरुकिल्ली आहे. या पुढच्या समाजात ज्ञान आणि कौशल्य सर्वात मूल्यवान असणार आहे. ज्या समाजाकडे ज्ञान आहे, तंत्र आहे, कौशल्यपूर्ण तरुण, कर्तबगार माणसं, तोच समाज यापुढे प्रगती करणार, दुसरे नाहीत. दुसरे समाज फक्त त्याचे ग्राहक बनणार. त्यामुळे शिक्षणाचा सर्वदूर प्रसार करणे, त्यातील विषमता संपवणे यासाठी राजकीय आणि सामाजिक अशा दोन्हीही पातळ्यावर काम करणे हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेपुढचा पाचवा कार्यक्रम असेल, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. पर्यावरण रक्षण करणार, जसा महाराष्ट्र, मराठी माणूस, मराठी भाषा, महिला, शिक्षण महत्वाचं, तशीच महाराष्ट्राची मातीही महत्वाची आहे. महाराष्ट्राची माती म्हणजे महाराष्ट्राचं पर्यावरण, पाणी, जंगल, नद्या, पीक या महाराष्ट्राच्या मातीचं रक्षण, संरक्षण या पक्षापुढचा सहावा महत्वाचा कार्यक्रम आहे. त्याबद्दलची जाणीव जागृती व्यापक पातळीवर करणं आणि तो महाराष्ट्राच्या राजकारणाचा विषय बनवणं हा पक्षापुढचा कार्यक्रम विविध छोट्या छोट्या आंदोलनामधून आम्ही पुढे नेऊ. हा विषय आतापर्यंत फक्त सामाजिक संस्थांच्या किंवा संशोधनापुरता मर्यादित आहे, तो अधिक मुख्य प्रवाहात आणला पाहिजे. या दृष्टीनं महाराष्ट्रापुढचा वेग वेळ हळूहळू कमी होत चाललेला आहे. आणखी पाच वर्षे गेली तर सगळी परिस्थिती हातातून कायमची निसटून जाईल. एकदा ही माती समुद्राला मिळाली, जंगल नष्ट झाली, जमिनीच्या पोटातलं पाणी संपलं की मग काही करता येणार नाही, याचं पक्क भान आम्हाला आहे. शेतकरी आत्महत्या रोखणार असंही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने म्हटलेलं आहे. महाराष्ट्रात दररोज होत असलेल्या शेतकरी आत्महत्या हा विषय तर कुठल्याही संवेदनशील मनाला चटका लावणारा आहे. याबाबत सरकारला आणि मुख्य म्हणजे केंद्र सरकारला योग्य ते धोरण राबवायला लावणे हा पक्षापुढचा सातवा प्राधान्याचा विषय आहे. या प्रश्नामागचं खरं कारण फक्त दुष्काळ, पाण्याची टंचाई हे नाही, तर यामागे व्यापारी धोरण आणि शेती ही खुल्या बाजारपेठेला जोडलेली नसणं ही कारणं आहेत, याची जाणीव आम्हाला आहे. म्हणून शेतकरी आत्महत्या थांबवणे हा आमचा पुढचा सातवा महत्वाचा आणि प्राधान्याचा विषय असेल असं त्यांनी एक दोन तीन चार पाच सहा सात असे कार्यक्रम दिलेले आहेत. नागरिक सहभाग वाढवणं हे सुद्धा त्यांच्या पक्षाचं उद्दिष्ट असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. सध्याची राजकीय परिस्थिती अशी आहे की सामान्य नागरिकाला निवडणुकीत फक्त आपलं मत देण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. नागरिक धोरण ठरवण्याच्या त्याच्या अंमलबजावणीच्या प्रक्रियेत अजिबात नाही. मोठ्या शहरात नागरिकांच्या क्षेत्रसभा, ग्रामीण भागात ग्रामसभा अशा उपक्रमातून नागरिकांना विधायक राजकारणात कार्यरत करणं हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेपुढचा येत्या पाच वर्षातला आठवा महत्वाचा कार्यक्रम आहे. सामान्य नागरिक राजकारणापासून असा अलिप्त राहणं सध्याच्या राजकारणाला अवघड वाटत असलं तरी नागरिकांचा सहभाग धोरण ठरवण्यात, प्रशासनावर आणि त्याच्या कार्यपद्धतीवर लक्ष ठेवण्यात असलाच पाहिजे असं आमचं धोरण आहे. त्या दृष्टीनं पक्ष काम करेल. मनसे पुढील येत्या पाच वर्षातली आठ उद्दिष्ट आहेत आणि ती संक्षिप्त रूपात अशी आहेत. मराठी माणसाला त्याच्यावर होत असलेला अन्याय दाखवून देऊन त्याच्यावर त्याला राग येण्यासाठी काम करणे. नंबर दोन, मराठी माणूस रागवेलही परंतु रागवल्यावर त्या ऊर्जेचं रूपांतर विधायक शक्तीत व्हावं म्हणून विशेष प्रयत्न करेल. विविध क्षेत्रातील कर्तबगारांना राजकारणाच्या मुख्य प्रवाहात आणणे, राजकारण समाजकारणातला अवकाश महिलांनी व्यापावा यासाठी कार्यक्रम, उपक्रम योजने, दर्जेदार शिक्षण देणे. त्यानंतर सहावा प्रोग्राम आहे पर्यावरण संरक्षण. सातवा प्रोग्राम आहे शेती आणि शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी योग्य ते धोरणांची आखणी करणे, जाणीवपूर्वक प्रयत्न करणे. आणि आठवा प्रोग्राम सामान्य नागरिकांना विधायक राजकारणामध्ये सक्रिय करणे, म्हणजे सज्जनाची सक्रियता वाढवणे. ती वाढली तर आपोआपच दुर्जन बाजूला जातील आणि राजकारण हे शुद्ध होईल. आता नाही तर कधीच नाही असं Raj Thackeray म्हटलेलं आहे. समाज एकदा खरा रागावून त्याचा आत्मभान जागृत झाला की मग तो प्रगतीच्या वाटेला जातो. महाराष्ट्र आता इतिहासाच्या एका अशा टप्प्यावर आहे की आता नाही तर कधीच नाही अशा अवस्थेत तो आहे. येणारी पाच वर्ष महाराष्ट्राच्या आयुष्यातली सर्वात महत्वाची आणि कसोटी पाहण्याची असतील. महाराष्ट्र या कसोटीला उतरावं इतकीच इच्छा आमची असं Raj Thackeray म्हणलं. मित्र, आपल्याला काय वाटतंय? खरंच महाराष्ट्रामध्ये असा बदल Raj Thackeray करतील? Raj Thackeray बोलतात खूप चांगलं, पण प्रत्यक्ष एका विचारावर, एका प्रोग्रामवर स्थिर राहत नाहीत आणि म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मागं जनता उभं टाकली नाही, जनतेमध्ये ते विश्वास निर्माण करू शकले नाही. आता ह्या प्रोग्रामाने विश्वास निर्माण होईल काय? आता ती परिस्थिती आहे. दोन ठाकरे एकत्र आले तर महाराष्ट्राचं निश्चितपणे उज्ज्वल भविष्य होईल का? यावर आपल्याला काय वाटतं आपण कमेंट करून कळवावं. या चॅनल नवीन चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.